म्हणा की बावीस पासून सुरुवात केली, आतापर्यंत एकंदर दहाशे चोवीस गणेशोत्सव मंडळामध्ये बारा हजार आठशे कलाकारांनी एकूण हे कार्यक्रम केली. दोन हजार पंचवीसमध्ये विक्रम झाला, चारशे सतरा गणेश मंडळांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आपल्या विदर्भातल्या बारा हजार आठशे कलाकारांनी यात सहभाग घेतला. या गणेशोत्सव मंडळामध्ये लोकांची अभिरुची वाढावी म्हणून नाट्यसंगीत, भावगीत, भक्तिगीत, अभंग, भजन कीर्तन, देशभक्तीपर नृत्य, गोंधळ, भारूड, नकला, लोकनृत्य, पारंपरिक खेळ आदी कार्यक्रम याच्यात आयोजित केले होते. दुर्गोत्सवामध्ये पण आम्ही आतापर्यंत एकूण आठशे एकोणीस मंडळांना बारा हजार कलाकारांनी अनेक कार्यक्रम सादर केली. नागपूरमध्ये चारशे बावन्न दुर्गोत्सव मंडळामध्ये पाच हजार पाचशेहून अधिक कलाकारांनी आपली कला सादर केली. यातही आम्ही भजन, कीर्तन, देशभक्ती नृत्य, गोंधळ, भारूड, नकला हे सगळे कार्यक्रम यामध्ये झाले. शारदोत्सवामध्ये आम्ही एक रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम केला. हा फार उत्तम कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम म्हणजे मेहंदी काढण्याचा, महिला सक्षमीकरण व सणाचा आनंद. यामध्ये दोन हजार बावीस पासून चौदाशे ब्याऐंशी ठिकाणी एक लाख एक्कावन्न हजार शंभर महिलांच्या हातावर मेहंदी काढली. या वर्षी दोन हजार पंचवीस साली शारदोत्सवात मेहंदी उपक्रम राबवण्यात आला. आपली धोटे आहे का इथे? तिने जागतिक विक्रम आलेला आहे आणि या मुली विशेषतः दलित आणि मुस्लिम समाजातल्या आहेत आणि त्यांना प्रत्येक मेहंदीच्या मागे शंभर रुपये मिळतात. तर प्रत्येकजण या महोत्सवातून पंचवीस हजार तीस हजार रुपये कमवतात आणि यामधून आपले सांस्कृतिक परंपरेचं जतनही झालं. दोन हजार पंचवीसमध्ये सहाशे साठ ठिकाणी एकाहत्तर हजार महिलांनी नागपूर शहरात मेहंदी लावण्याचा कार्यक्रम झालेला आहे. हाही पण एक उत्तम सहभागाचा झाला. यावर्षी पहिल्यांदा आमच्या समितीने खूप चांगला इनिशिएटिव्ह घेतला. नंतर लक्षात आलं की फार चांगला कार्यक्रम आहे, उपाध्याय साहेब इथे आहेत, ते आपले जेलचे व्हिजिटला होते. मला नंतर लक्षात आलं की आपल्या जेलमध्ये असणाऱ्या सजा भोगत असणाऱ्या लोकांकरताही आपण काही चांगले कार्यक्रम करण्याची गरज आहे. खरं म्हणजे एखाद्या वेळा आयुष्यात चूक होते, यात अनेक कलाकार आहेत, त्यांना देखील काही काम चांगलं करावं या भावनेतून बंदिवान महिलांच्या आयुष्यात आनंदाचे रंग भरण्याचा एक उत्तम कार्यक्रम सांस्कृतिक महोत्सव समितीने केला आणि सहाशे ऐंशी महिला बंदिवान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या हातावर मेहंदी रेखाटण्याचा कार्यक्रम झाला. या हा पण एक खूप चांगला आहे. जेलमध्ये या कार्यक्रमामुळे या सगळ्यांच्या मनात जो आनंद निर्माण झाला बंदिवानांच्या, त्याचा विचार करून पुढल्या वर्षी दहा दिवस गणेशोत्सवामध्ये, शारदोत्सवामध्ये त्यांच्याकरता काही सांस्कृतिक कार्यक्रम जेलच्या आतमध्ये परवानगी मिळाली तर करून त्यांचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न नक्की आम्ही करू. मला अतिशय आनंद आहे की सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने पाच हजारपेक्षा जास्त भजनी मंडळांना तबला, पेटी, झांज साहित्य दिलं. महिलांकरता भजन स्पर्धा आम्ही मोठ्या प्रमाणात आयोजित करतो. पाच सहा हजार महिला त्यात भाग घेतात. म्हणजे जेणेकरून आपलं सांस्कृतिक वैभव वाढलं पाहिजे, समाज सद्विचाराचं आचरण झालं पाहिजे, सांस्कृतिक मूल्यांची वृद्धी झाली पाहिजे, जीवनमूल्य वाढली पाहिजे, भविष्यातल्या पिढीवर उत्तम संस्कार झाले पाहिजे आणि आपल्या सांस्कृतिक वारसा जतन झाला पाहिजे. हा सांस्कृतिक महोत्सवाचा उद्दिष्ट आहे. खासदार महोत्सव याचं जरी नाव असलं आणि मी खासदार असलो तरी माझा याच्यातला सहभाग खूप कमी आहे. हा सगळा कार्यक्रम करण्यामध्ये समितीचे पदाधिकारी, सदस्य, आपल्यासारखे सगळे उत्साहाने यावेळी हजार दीड हजार सांस्कृतिक महोत्सव समितीची टीम आहे आणि निस्पृह, निस्वार्थी आणि समर्पित भावनेने हे सगळे काम करतात. नागपूरची जनता त्याला सहकार्य करते. आपले पत्रकार बंधू उत्तम सहकार्य करतात, प्रसिद्धी देतात आणि या उत्तम कार्यक्रमाला सक्रिय समर्थन दिल्यामुळे या सगळ्यांच्या सहभागामुळे हा यशस्वी होतो. याही वर्षी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि या कार्यक्रमाला यशस्वी करावं अशी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने मी आपल्याला प्रार्थना करतो आणि आपण सगळ्यांनी जरूर कार्यक्रम उपस्थित राहावं अशी विनंती करतो. मी सांस्कृतिक महोत्सवाची जी माहिती होती ती दिली आहे. आता पत्रकार जे आहेत तेच फक्त प्रश्न विचारू शकतात, बाकीच्यांनी विचारू नये, त्यांनी नंतर विचारलं. तर तुम्हाला काही विचारायचं असेल, सुचवायचं असेल तर आपण विचारा, त्याचं उत्तर आम्ही द्यायचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार, खूप खूप धन्यवाद.
गडकरी साहेब, गडकरी साहेब, तुमच्या मनातला असा कोणता कलाकार आहे देशातला की ज्याचं सादरीकरण आपल्या नागपूरकरांसाठी अजून व्हायचं आहे?
असे अनेक कलाकार आहेत.
कारण कलाकारांची संख्या खूप मोठी आहे. आपण जसा हा कार्यक्रम करतो ज्येष्ठ नागरिकांचा सांस्कृतिक महोत्सव करतो, मधल्या काळामध्ये आपण नागपुरात दोन तीन ठिकाणी पण आयोजित केला होता. अशा अनेक कला आहेत, अनेक कलाकार आहेत. जसं मी सांगितलं की ट्रान्सजेंडर असतील, तृतीयपंथी, दिव्यांग. मला आठवतं एक दिल्लीचे कलाकार होते, काय नाव त्यांचं, मुस्लिम कलाकार, ज्यांनी जावेद खान, जावेद पाशा, त्यांनी दिव्यांगांना घेऊन व्हीलचेअरवर केलेला नृत्याचा कार्यक्रम आपण कधी विसरू शकत नाही, इतका चांगला होता. आपण सगळ्या अशा लोकांना आणलं आणि जेवढे कलाकार नवीन नवीन तयार होतील त्यांनाही प्रोत्साहन देत राहू आणि हे व्यासपीठ नवीन नवीन कलाकारांना घेऊन येईल आणि प्रोत्साहन देईल. मी आता सांगू नये, पण आमच्या कार्यक्रमात जे येतात ते कार्यक्रम झाल्यावर त्यांचे पुढे कार्यक्रमाचे रेट दुप्पट होऊन जातात. आता कोणी करोडोच्या खाली बोलत नाही, एवढा हा कार्यक्रम सगळ्यांना लाभी होतो. त्यामुळे एकंदरीत कलाकारांनी पण त्यांच्या मेहनतीचं फळ मिळालं पाहिजे आणि नवीन नवीन कलाकारांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, याच्यात आमचा प्रयत्न आहे.
सर, मागच्या सर मागच्या वर्षी इथे प्रेस झाली होती आपली खासदार सांस्कृतिक महोत्सवाची.
ते
त्याच्यामध्ये आपण अ, अ, बोलले होते की बा आपण अ, पुढल्या दोन हजार पंचवीसच्या ज्या अ, खासदार महोत्सवमध्ये, हॅलो, अ, मागच्या वर्षी अ, याच ठिकाणी आपली प्रेस झाली होती खासदार सांस्कृतिक महोत्सवची. त्या प्रेसमध्ये आपण बोलले होते की बा दोन हजार पंचवीसच्या खासदार सांस्कृतिक महोत्सवमध्ये आपण अ, निश्चितच बिग बी यांना आणण्याचा प्रयत्न करू.
कोणाला?
बिग बी अमिताभ बच्चन यांना हे आपण बोलले होते सर.
हां, हो, नाही, मी बोललो होतो त्यांच्यानंतर माझी त्यांची भेट झाली, त्यांनी मला सांगितलं की माझं राहून गेलं आहे, मला यायचं आहे, आणि पण त्यांची आता सध्या प्रकृती चांगली नाही आहे, त्यामुळे येऊ शकले नाही. पण त्यांनी कबूल केला, ऑन रेकॉर्डवर ते आहे. मी त्यांना हे म्हटलं की स्पेशल फ्लाईटने तुम्ही या, बघूया. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि माझा प्रयत्न यातून त्यांना नक्की नागपूरला आणेल.
नितीनजी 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 आपल्या इथे सगळे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, पण लावणीचा एखादा कार्यक्रम व्हायला पाहिजे.
चांगली सूचना आहे, पुढल्या वर्षी स्पेशल लावणी करू आणि तुम्हाला समोर बसण्याची व्यवस्था करू. हा तुला
एक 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 जण विचार.
च्या बाबतीमध्ये बोललेलं आहात, पण ते पण स्वप्न अर्धवट आहे. आपण पूर्ण भारताचे स्वप्न पूर्ण करताय, पण रेखाजींचे स्वप्न कधी पूर्ण होईल?
नक्की करूया, त्यांनाही पण मी आम्ही पण नक्की बोलू. कारण कसं आहे की या सगळ्यांच्या वेळा त्यांना येणं, पण आम्ही प्रयत्न करतो. पुष्कळ लोक आले आहेत. परवा माझ्याकडे दिल्लीला रवीना टंडन आले होते, त्यांनी पण तुम्ही म्हटलं आमच्याकडे काम, त्यांनी यायची तयारी दाखवली, पण सध्या पुढच्या वेळी त्यांनाही कुठे बोलूया.
सर, नए नए मुद्दे देखने को मिलते हैं. इस साल अ, क्या नए थीम देखने को मिलेंगी जिससे दर्शक उसका लाभ ले सकेंगे?
ये तो मैंने थीम बताया अभी एक महीने में. कैसे सरदार हो आप, मजाक किया.
सर, एक एक प्रश्न असा आहे, पुलाच्या अलीकडे आणि पुलाच्या इकडे, पुलाच्या अलीकडे आणि पुलाच्या पलीकडे असे दोन नागपूर आहे. हे पुलाच्या पलीकडे अलीकडे हा सगळा कार्यक्रम होतो. काही लोकांची अशी मागणी आहे व्ही सी ए स्टेडियममध्ये मोठे वीस पंचवीस हजार लोक, कारण की तिकीट्स मिळत नाही. काही काही कार्यक्रमाच्या आमच्याकडे वर्षभर फोन येत नाही, तेवढे फोन कार्यक्रमासाठी पासेससाठी फोन येतात. तर व्ही सी ए स्टेडियम किंवा मोठ्या ठिकाणी मोठे मोठे स्क्रीन्स लावून इंटरनॅशनल, म्हणजे हाही कार्यक्रम इंटरनॅशनलच असतो, पण पुलाच्या पलीकडे किंवा सर्वसमावेशक नागपूर व्हावं यासाठी काही भविष्यात काही प्रयत्न होणार आहे का?
तुमचं म्हणणं बरोबर आहे की आता स्टेडियम कमी पडतं. मी आता स्पेनमध्ये गेलो होतो आणि तिथे बार्सिलोनाला मी एक स्टेडियम पाहायला गेलो होतो. ते स्टेडियम पाहायचं तिकीटच जवळपास आठशे रुपये होतं आणि एकावेळी तीन मजले स्टेडियम ॲटोमॅटिक होतं आणि खूपच सुंदर होतं. आपल्या इथे आता संख्या कमी होते, दरवर्षी दोन तीनदा लाठीचार्ज होतो. तर यावेळी नागपुरात एक लाख लोक बसावे असं उत्तम स्टेडियम व्हावं असा माझ्या मनातली इच्छा आहे. यशवंत स्टेडियममध्ये आता त्याचा विकास होणार आहे, त्याचं डिझाईन फायनल झालेलं आहे आणि लवकरच त्याच्या कामाला सुरुवात होईल. तर यशवंत स्टेडियम जेव्हा नवीन होईल तेव्हा त्याच्यामध्ये आपण याचा विचार करू. आणि नागपुरात असे जसं हॉल आहे की सुरेश भट सभागृह आहे, मग ते बावनकुळे साहेबांनी देशपांडे सभागृह आणि एम एल ए हॉस्टेलचाही प्रकल्प घेतला होता, तिथे एक मोठं सभागृह. असंच नागपुरात चार दिशेला चार मोठे स्पोर्ट्स क्लब व्हावे आणि त्या ठिकाणी एक लाख मुलं खेळावे आणि नागपुरात सांस्कृतिक आणि स्पोर्ट्स या दोन्ही क्षेत्रात आपण चांगलं व्हावं असा प्रयत्न आहे. आपल्या इथे लंडन स्ट्रीटवर तिथेही पण एक मोठं ऑडिटोरियम सभागृह आपण तयार करतो आहे. आणि या सगळ्यामध्ये आता आम्ही सांस्कृतिक महोत्सव समिती आणि क्रीडा महोत्सव समिती, ॲग्रोविजन, लक्ष्मणराव मानकर ट्रस्ट, ज्येष्ठ नागरिक संघ या पाचला मिळून आम्ही रेडिसनच्या बाजूला एक जागा घेतली. एक जागा महानगरपालिकेकडनं किरायानी पण घेतली आहे आणि तिथे सात मजली बिल्डिंग बांधण्याचं काम सुरू आहे. त्याच्यामध्ये सांस्कृतिक कामाकरता कलाकारांना व्यासपीठ, मोठा हॉल आहे, ज्यात तीन चारशे लोक बसू शकतात आणि खाली सहाशे लोकांचं एक ओपन एअर थिएटर पण करतो आहे आम्ही, तिथे कलाकार आपले कार्यक्रम करू शकतील. आणि पलीकडे ॲग्रोविजनचं मोठी बिल्डिंग पण आहे, तर जेणेकरून त्यात परीक्ष परीक्षण प्रयोगशाळा वगैरे आहे. तर असे एकाच ठिकाणी या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करता येतील आणि नागपूरच्या चार दिशेला चार क्लब तयार व्हावे, मोठे स्टेडियम व्हावे, हे विचार आहेत. याची घोषणा नाही बरं, हे प्रयत्न करणार आहे. काही दृष्टिक्षेपात आहे, काही होतील आणि त्यामुळे एकंदरीत नागपुरात सगळ्या ठिकाणी व्हावं ही तुमची सूचना बरोबर आहे, आम्ही नक्की करू.
मीडिया पर मीडिया पर्सन जब वहाँ बैठता है तो सर उसमें प्रॉब्लम क्रिएट होता है और वो सीट कोई और ऑक्यूपाई कर लेता है। तो ये जो ये है एक प्रकार का जो प्रॉब्लम्स जो है, इसके सॉल्यूशन इसके लिए थोड़ा एक सूचना थी सर।
देखिए, हम लोग सबकी व्यवस्था अच्छी करने का प्रयास करते हैं और प्रॉब्लम ये आता है कि पास जो होती है वो दो लोगों के लिए होती है, वो अपने साथ दस लोग लेके आते हैं. हम किसी को नाराज़ तो नहीं करते, फिर पति पत्नी बच्चे सबके परिवार आते हैं, उनको भी नाराज़ नहीं करते. तो भी पत्रकारों के लिए भी हमने अलग से व्यवस्था रखी है. इस बार भी आपकी व्यवस्था के लिए विशेष धन्यवाद.
नितीनजी, माझा एक प्रश्न होता की आपण भट सभागृहामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाटक बघितलं, अतिशय अप्रतिम आहे. आपण नेहमी मागणी होते नागपूरकरांची की तो सांस्कृतिक महोत्सवाच्या या पटलावर तो नाटक व्हावं, तर काय अनेक वर्षाची इच्छा पुढच्या वर्षी तरी पूर्ण होईल का? कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाटक जुनं आधारित नाटक आहे, तो फार अप्रतिम आहे.
आपण केलं आहे, आपण केलं आहे का?
आम्ही मोहनजी, आपण सर्वांनी त्यांनी बघितलं आहे.
आपल्याकडे झालं, मला वाटतं आमच्या ह्याच्यात एकदा झालं आहे सावरकरांवर, झालं, मोठं नाटक छान झालं.
यानंतर धन्यवाद सर. माननीय नितीनजींनी दोन हजार पंचवीसच्या खासदार सांस्कृतिक महोत्सवात होणाऱ्या कार्यक्रमाची सविस्तर अशी माहिती आपल्याला दिली आहे. या कार्यक्रमाची एक लहानशी अशी झलक की हा नेमका महोत्सव राहणार कसा आहे याची एक छोटेखानी दोन ते अडीच मिनिटाची एवी तयार केलेली आहे, ती आपण बघावी आणि आपल्या सगळ्यांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या वैचारिक आनंदासोबतच स्नेहभोजनाचा सुद्धा मनमुराद आनंद आपण घ्यावा अशी आपल्या सगळ्यांना.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.